मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शिक्षण, काम, शेती याला दुय्यम मानून आजची तरुणाई बैल आणि बैलगाडा शर्यतीमध्ये अखंड बुडाली आहे. शाळेतील मुले आणि शाळेत न दिसता शर्यतीच्या मैदानात दिसू लागली आहेत. त्या लहान मुलांवर अधिकाऱ्यांच्या, शिक्षकांच्या, उद्योजकांच्या सावल्या न पडता बैलगाडा मालकांच्या सावल्या पडू लागल्या आहेत. एवढंच नव्हे तर कर्ज काढून ते बैल विकत घेऊ लागलेत आणि शर्यतीमध्ये यश नाही आलं तर व्यसनाधीन पण होऊ लागलेत. आता त्यात नवीन एक भरीस भर म्हणजे गोळीबार. रोज नवीन ठिकाणी अनेक कारणांमुळे एकमेकांचा जीव घेण्यासाठी ही लोक मागे पुढे बघत नाहीयेत. बैलगाडा मालक आणि चाहत्यांमध्ये कधी स्पर्धेत तर बैल खरेदी करून वाद होऊ लागलेत. इतके वाद होऊ लागले आहेत की खून करण्यापर्यंत मजल गेली. शुक्रवार सत्तावीस जून रोजी फलटण रणजित निंबाळकर हे निंबूत येथील गौतम काकडे यांच्या निवासस्थानी गेले होते. त्यावेळी व्यवहारातून बाचाबाची होऊन झालेल्या भांडणातून गौतम काकडे यांचे भाऊ गौरव काकडे यांनी गोळीबार केला. यामध्ये निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी लागल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची आणि सध्याची तरुण पोरं आता हेच लहानापासून बघत आहेत. यामध्ये निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी लागल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सध्याची तरुण पोरं आता हेच लहानपणापासून बघत आहेत. मग हीच गावाकडची तरुण पिढी व्यसनाधीन गुंडगिरी करणारी का नाही होणार? म्हणून तर उठ तरुणा जागा हो आणि शिक्षणाचा धागा हो अशी म्हणण्याची आता खरी गरज आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी प्राध्यापक हिरा राखुंडे, मुंबई. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.